मला सांगा, आज कोण वार आहे?
बुधवार.
कोणता?
गुरुवार.
बुधवार, बरोबर. तारीख किती आहे आज?
2025.
तारीख, तारीख.
तारीख.
किती तारीख आहे?
जुलै.
तारीख.
तारीख.
आज तारीख 15 आहे.
15.
आणि महिना?
जून.
नाही.
ऑक्टोबर.
बरोबर. कोणता आहे?
ऑक्टोबर.
ऑक्टोबर. आणि वर्ष?
2025.
बरोबर. मग म्हणा दिनदर्शिका. आज वार बुधवार. आज तारीख 15, महिना ऑक्टोबर, वर्ष 2025. समजलं का? परत म्हणा दिनदर्शिका. आज वार बुधवार. आज तारीख 15, आज महिना ऑक्टोबर,
फोन उचलून घे मग.
वर्ष 2025.
2025.
मला सांगा, आता उद्या कोणता वार आहे विचारून याल का मम्मीला? चिमटा नाही घ्यायचा.
पोरं काय करू राहिले?
इकडे बघा माझ्याकडं.
या इकडे, इकडे.
सगळ्यांनी इकडे, सगळ्यांनी इकडे बघा. मला सांगा, आज विचारून या ना, उद्या येताना ना आज कोणता वार आहे असं विचारून यायचं.
हा हा.
मी आज तुम्हाला सांगून ठेवते, तुमच्या लक्षात राहतं का बघू. हा, उद्या गुरुवार आहे, गुरुवार. हा, लक्षात राहील का? मग मम्मीला विचारून यायचं, उद्या कोणता वार आहे येताना विचारून यायचं. शाळेत तसं यायचं नाही, विचारून यायचं वार कोणता आहे, आज तारीख किती आहे.
इकडे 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 बरं का. मध्ये बरं का.
माझ्या पप्पाला लागले.
मध्ये.
हा, पप्पांना पण विचारायचं आज कोणता वार आहे असं विचारायचं. आज कोणती तारीख आहे हे पण विचारायचं. वर्ष तर तुम्हाला माहितच आहे ना?
हा मामा.
महिना माहिती आहे ना कोणता चालू आहे आता? ऑक्टोबर महिना चालू आहे. तर उद्या तारीख आणि वार सर्वांनी विचारून यायचं घरी.
हा.
समजलं का?
हा.
हा, उद्या गुरुवार आहे, लक्षात ठेवायचं.
उद्या कोणता वार?
मला परत सांगायचं, मी उद्या परत विचारेल किती कोणता वार आहे म्हणून. लक्षात राहील का?
हा.
मांडी घाल, घाल मांडी. लक्षात राहील का तुमच्या?
हा.
का नाही राहणार?
हो.
हा, तुझ्या लक्षात राहणार आहे. आणि लवकर शाळेत यायचं, नंतर आपल्याला दिवाळीची सुट्टी लागणार आहे, बरोबर ना? बघते खाली बैस, खाली बैस. हा, 3 महिन्यांनी बर्थडे. मग आजच कशाला त्याचा विचार करायचा?
मॅडम, माझा बर्थडे.
तुझा पण बर्थडे.
एक एकाने बोला म्हणजे मला ऐकायला येईल. सगळ्यांनी एकाच वेळेस सांगणार का?
किती तारखेला बर्थडे आहे तुमचा?
किती तारखेला आहे बर्थडे?
मॅडम.
हा.
शिवन्या, तुझा बर्थडे किती तारखेला आहे?
मॅडम, 4 तारखेला.
4 तारखेला. भक्ती, तुझा ग?
5 तारखेला.
5 तारखेला. अंजली, तुझा बर्थडे कधी आहे?
उद्या.
उद्या. अरे वा वा वा. इशू, तुझा काल झाला?
नाही.
मग कुणाची बर्थडे तारीख माहिती आहे? वैशू, तुझी तारीख माहिती आहे तुला? किती तारखेला असतो? नाही. तुला किती तारखेला आहे तुझा बर्थडे? तुझा रे?
4 तारखेला.
4 तारखेला.
हा, उद्या येताना ना काय करायचं बरं का?
बर, ठीक आहे. सर्वांनी विचारून या हा, उद्या.
उद्या येताना पण विचारून या बर्थडे किती तारखेला आहे सर्वांनी. हा, बघू बरं तुम्हाला लक्षात राहतं का?